नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई, नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोले ठासून भीम त्या ठाई, बोले ठासून भीम त्या ठाई, नाव जमायचं आपलं नाही, नाव जमायचं आपलं नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. शोधिले मी कित्येक धर्मस्थान, परी दिसले ना आपले कुठे कल्याण. शोधिले मी कित्येक धर्मस्थान, परी दिसले ना आपले कुठे कल्याण. नकोही आता शाश्वती आणि नकोही तुमची ग्वाही, अहो नकोही तुमची ग्वाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. पाय उचलील तर करील किल्ला सरहा, जर ना झाला तर मरेल आंबेडकर हा. पाय उचलील तर करील किल्ला सरहा, जर ना झाला तर मरेल आंबेडकर हा. आणि जगलो तर दावील जगाला करून पर्वत राही, अहो करून पर्वत राही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. मी पाहिले पाहून धर्मग्रंथ, त्यात आढळला बुद्धाचा एकच पंथ. मी पाहिले चाळून धर्मग्रंथ, त्यात आढळला बुद्धाचा एकच पंथ. काशी नंदा या मार्गाने मुक्ती मिळे नवलाई, अहो मुक्ती मिळे नवलाई. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई, नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोले ठासून भीम त्या ठाई, बोले ठासून भीम त्या ठाई, नाव जमायचं आपलं नाही, नाव जमायचं आपलं नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.